हॅलो, कसे आहात सगळे? तर चला आज आपण बनवणार आहोत हा छोटासा मिनी मंगळसूत्र. ओके, बघू शकता तुम्ही किती क्यूट आणि छान दिसतोय. यासाठी लागणारं साहित्य बघा. एक मंगळसूत्राची छोटीवाली चेन, 0.4 गेज वायर, नेहमीप्रमाणे प्लायर, कटर अँड कैची. ओके, जे कंपल्सरी टूल्स असतात. प्रत्येक ज्वेलरी बनवायला हे टूल्स कंपल्सरी आहेत, जे की मी तुम्हाला ऑलरेडी आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत हे क्रिस्टल, ब्लॅक क्रिस्टल. त्याच्यानंतर लागणार आहेत हे रिंग्स. त्याच्यानंतर लागणार आहेत क्रिस्टल, रेड आणि ग्रीन क्रिस्टल्स. त्याच्यानंतर लागणार आहे हे कुंदन आणि त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला गोल्डन बीड्स, हाय गोल्डवाले बीड्स. आणि आपल्याला लागणार आहे 24 गेजची वायर. ओके, तर आता आपल्याला सर्वात आधी मी ही वायर कट करून घेतलेली आहे, जेवढं आपल्याला लेंथ पाहिजे आहे तेवढी. आता मी त्या वायरला बेंड करून घेत आहे, एक छोटासा लूप तयार करून घेत आहे, जे मंगळसूत्राच्या पेंडंटच्या एका साईडला असणार आहे. तो लूप मी तयार करत आहे, बघू शकता तुम्ही लूप रेडी झालेला आहे. आणि आता मला मंगळसूत्राचं पेंडंटचा जसं शेप राहतो तसं एक ओव्हल टाईप शेप मी क्रिएट करत आहे. कसं होतं कधी कधी ज्वेलरीचं पेंडंट बनवून झाल्यावर त्याला वाक येत नाही, त्याच्यामुळे ते ज्वेलरी मग डिफरंट दिसते, त्याच्यामुळे आधीच आपल्याला बेंड करून घ्यावं लागतं. आता आपल्याला तिथे क्रिस्टल ओवून घ्यायचं आहे, रेड क्रिस्टल सर्वात आधी, त्याच्यानंतर चक्री, व्हाईट चक्री आणि त्याच्यानंतर ग्रीन क्रिस्टल अल्टरनेट असं ओवून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. ओके, खूप सिंपल असा मंगळसूत्र आहे, पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो घातल्यावर. आणि त्याच्यानंतर आपल्याला ओवून घ्यायचं आहे कुंदन, जे की आपण व्हाईट कुंदन ओवून घेतलेला आहे. साडीवर हा खूप सुंदर मंगळसूत्र दिसतो. तुम्ही नेट स्टायलिश साड्या किंवा पैठणी काठाच्या साड्या, दोन्ही साड्यांवर हे मंगळसूत्र विअर करू शकणार, खूप सुंदर दिसतं असं बघू शकता. आता आपल्याला कुंदनच्या सभोवताल ब्लॅक क्रिस्टलची एक माळ ओवून घ्यायची आहे. आधी मी 0 पॉईंट गेज वायर अटॅच करून घेतलं आहे कुंदनच्या साईडला. ओके, जर तुम्हाला ज्वेलरी रिलेटेड काही इन्फॉर्मेशन हवी असेल, क्लासेसबद्दल, मटेरियलबद्दल किंवा तुम्हाला ज्वेलरी घ्यायची असेल, ऑर्डर करायची असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला ashwinilad31 ला मेसेज करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझं Instagram ID, phone number with business ID mention केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही मला कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. ओके, तर बघा हे आपण ब्लॅक क्रिस्टलची माळ ओवून घेतलेली आहे आणि ते कुंदनच्या सभोवताली रोटेट करून घेतली आहे, अटॅच करून घेतलेली आहे. ओके, त्याच्यानंतर सेम जसं आपण आधी केलं तसंच ग्रीन क्रिस्टल, त्याच्यानंतर व्हाईट चक्री आणि त्याच्यानंतर रेड क्रिस्टल ओवून घ्यायचे. बघा अल्टरनेट असं कधी कधी काय होतं ना, आपल्या क्रिस्टलचं होल छोटं राहतं, त्याच्यामुळे जायला कधी कधी प्रॉब्लेम जातं आणि कधी कधी क्रिस्टल तुटू पण शकतो, तर खूप नाजूक यांनी ते ओवावं लागतं. जर तुम्हाला असेच छान छान हे ज्वेलरी बनवायचे असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा नवीन नवीन व्हिडिओजसाठी. मी तुम्हाला सगळ्या ज्वेलरी फ्रीमध्ये बनवण्याचे शिकवते. जर तुम्हाला क्लासेस करायचे असतील, मटेरियल हवं असेल तर तसं पण तुम्ही मला मेसेज करू शकता. ओके, दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला लूप तयार करून घ्यायचा आहे, जे की मी आता करत आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती कमी वेळेमध्ये आपला पेंडेंट सुंदरसा रेडी आहे, बघू शकता तुम्ही. इथे आपण कोणत्या पण कलरचं कुंदन घेऊ शकतो, रेड, ग्रीन, ब्ल्यू, जसं आपली साडी आहे त्याला मॅचिंग पण घेऊ शकतो. क्रिस्टल पण कोणत्या पण कलरचं घेऊ शकतो आपल्या साडीला साजेसं असं मॅचिंग असं. ओके, आता आपल्याला जी मंगळसूत्राची चैन आहे ती अटॅच करून घ्यायची आहे, जे की मी आता करते. जर तुम्हाला तुमच्या डिझाईननी वेगळी काही डिझाईन हवी असेल, ऑर्डर करायची असेल तसं पण तुम्ही मला मेसेज करू शकता. तुम्हाला जशी डिझाईन हवी तशी मी तुम्हाला बनवून देईन. बघा आता मी जे टाईट करून घेत आहे की तिथे निघायला नको लूपला अटॅच, टाईटली अटॅच करून घेत आहे. बघा अटॅच झाली आहे. दुसरी पण सेम आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे दुसऱ्या साईडने सुद्धा. जर आणखी अशा टाईप्सचे तुम्हाला डिझाईन हवे असतील मंगळसूत्राचे बघायला ट्युटोरियल, तर मला मेसेज करा, मी पुन्हा वेगवेगळ्या टाईप्सचे मंगळसूत्राचे डिझाईन तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघू शकता आपला मंगळसूत्र रेडी आहे. कसं वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. ओके, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. Thank you, bye bye.